नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर. या महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. 3000 रुपये मिळणार आहे. कोणत्या महिला आहेत ज्या ब्रेकिंग न्यूज आहे, महिलांच्या खात्यात हे 3000 येणार आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली आहे. या महिलांना मे महिन्याच्या हप्त्यासोबत मिळणार 3000 रुपये. आणि तुमचा जे काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर हा नंबर आहे बघा, 181 हेल्पलाईन टोल फ्री नंबर. यावर तुम्हाला कॉल करायचा आहे, तुमचे प्रश्न ते विचारायचे, काय कुठला हप्ता आला नसेल तर यावर कॉल करा, सगळी माहिती तुम्हाला देतील. आता तुम्ही ऑनलाईन फॉर्म पोर्टलवर भरला असेल बघा, म्हणजे तुम्ही ऑनलाईन लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल तर त्यांची संख्या आहे 1,12,70,261 एवढी ऑनलाईन जर भरला असेल तर ठीक आहे. इथं बघा दुसरं, आणि मंजूर किती झालेले आहेत, 1,66,09,139 एवढे मंजूर झाले. म्हणजे साधारणतः अजून 6 लाख फॉर्म आहेत किंवा 5.5 लाखापर्यंत फॉर्म आहेत, ते मंजूरच झालेले नाही आहेत. हे ऑनलाईन वेबसाईटवर दिलेलं आहे, तुम्ही फॉर्म भरला असेल तर. आणि इथं तुमचं स्टेटससुद्धा चेक करता येणार. आता कोणत्या महिलांनाही पैसे मिळणार आहेत बघा. नंबर 1चं महत्त्वाचं पात्रता, आता कोणत्या महिलांना 3000 मिळणार आहेत, म्हणजे 11वा हप्ता तुमचा येणार आहे आणि 3000 रुपये कोणत्या महिला आहेत. तर नंबर 1 महाराष्ट्राच्या रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यासोबत नंबर 2 राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एकच महिला अविवाहित आहे अशाच महिलांना, ठीक आहे, किमान वयाची वयवर्षे 21 पूर्ण आहे आणि 65 पूर्ण होईपर्यंत, आणि ज्या ज्या महिलांचा आता 65 संपलंय, 66 वर्ष वय झालंय, अशा ताईंना आता इथून पुढं हे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. ताईंनो, आता तुम्हाला इथून पुढं पैसे मिळणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कुणाला ज्यांचं वयवर्ष 66 झालंय, ठीक आहे. त्याच्यानंतर हे झालंय, लाभार्थ्याने स्वतःचं आधार लिंक असलेले बँक खातं असावं. हे जर काही कारणास्तव तुमचं बंद असेल तरीही तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तर पुढचं बघा, लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असावं आणि जास्त नसावं, ठीक आहे, तरच तुम्हाला पैसे मिळणार. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे, या महिलांना मे महिन्याच्या हप्त्यासोबत मिळणार 3000 रुपये. आता संपूर्ण डिटेल माहिती आपण पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या, ठीक आहे. लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र ज्या महिला आहेत त्या महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात असून आता याच योजनेचा मे महिन्याचा जो हप्ता आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती अपडेट आलेली समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली आहे, एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली आणि या योजनेच्या माध्यमातून राज्यातील 21 वर्ष ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. सध्याच्याला 2100 कधी मिळणार ते पण समोर घेतलेलं आहे.
या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता जुलै महिन्यामध्ये देण्यात आला. त्याच्यानंतर मग ऑगस्ट 2024 दोन्ही हप्ते मग नंतर 2024मध्ये वितरित करण्यात आले आणि आत्तापर्यंत साधारणतः एक 10 हप्ते एकूण टोटल लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाले. परंतु काही टेक्निकल इश्यूमुळे अजूनही काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांना 10वा हप्ता मिळाला नाही आहे. मग अशा ज्या ताई असणार आहेत त्यांना पैसे मिळणार आहेत 3000 रुपये. ठीक आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे हे 4 महिने असे टोटल तुमचे 10 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. पण काही टेक्निकल इश्यूमुळे कुठल्या लाडक्या बहिणीला पैसे आले नसतील तर एप्रिल महिन्याचा लाभ हा नुकताच काही दिवसापूर्वी लाडक्या बहिणीला मिळाला आहे आणि राहिला असेल तर त्या महिलांना एप्रिल आणि मे अशा दोन्ही लाभ त्यांना मिळणार आहे आणि एप्रिल मे दोन्हीचा मिळून साधारणतः त्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे. किती? 3000 रुपये. बघा, 2 मे 2025 रोजी लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिल महिन्याचा लाभ जमा करण्यात आला आहे आणि एप्रिल महिन्याचा लाभ मे महिन्यात जमा करण्यात आला असल्याने लाडक्या बहिणीच्या माध्यमातून मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे याकडे सर्व लक्ष राहिलेलं आहे. अनेक प्रश्न विचारतायत, त्यासाठीच लाडक्या बहिणी. तर माहितीनुसार लाडक्या बहिणीनो जी काय महत्त्वाची माहिती ऑथेंटिक दिली त्या माहितीनुसार मे महिन्याच्या हप्त्यासोबत काही महिलांना 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता टेक्निकल इश्यूमुळे किंवा कुठल्या कारणामुळे मिळाला नाही, म्हणजे 10वा हप्ता मिळाला नाही, अशाच ताईंना 10वा आणि 11वा दोन्ही हप्ते एकत्र येणार एप्रिल आणि मेचे. आणि बाकीच्या ज्या ताई आहेत त्यांना रेग्युलर आत्तापासून जे पैसे तुम्हाला येत होते 1500 ते 1500 येणार आहे. आता 2100 रुपये लाभ कधी मिळणार आहे तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये जे आहेत ते देण्यासंदर्भात जे वचन होतं आणि 2100 सध्या तुम्हाला मिळणार नाहीत. तर शक्यतो तुम्हाला एक अजून पूर्ण एक 25 ते अजून आता हा एप्रिल महिना, मे महिना झाला, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर दिवाळीच्या टायमाला जर तुम्हाला भेटले 2100 रुपये तर भेटतील, सध्याच्याला 2100 रुपये तुम्हाला काय मिळणार नाही. त्यामुळे 2100 रुपये संदर्भात सरकार सध्या सकारात्मक नाही आहे. ठीक आहे, जरी निवडणुकी टायमात म्हटले असे पण सध्या मे महिन्याचा हप्ता देखील 1500 रुपयाचा येणार आहे आणि तो सुद्धा लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार. महत्त्वाची माहिती आहे, ऑथेंटिक पूर्ण माहिती आहे. हा व्हिडिओ आवडला असेल या शंका नाही, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चॅनल नवीन असता अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून द्यायचं सगळ्यांनी. ठीक आहे, चला.